जेव्हा इरादे मजबूत असतात तेव्हा महाकाय डोंगर देखील मातीच्या ढिगाऱ्यासारखा वाटतो. हे विचार आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांचे. या विचाराच्या बळावर शक्तिशाली असणारी आदिलशाही मोगलशाही छत्रपती शिवाजी महाराजांनी पालथी घातली आणि या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये गोरगरीब शेतकरी रयतेचं हिंदवी स्वराज्य उभा केलं. अशा राजाची जयंती काही दिवसावर येऊन ठेपली आहे. त्यानिमित्तानं भाषण कसं करावं याबद्दल माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. तर मित्रांनो, या जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या जागेवरती आपला भाषण देण्याचा योग येतो. कधी प्रस्ताविक मनोगत व्यक्त करण्यासाठी, तर कधी पाहुण्याचं मनोगत व्यक्त करण्यासाठी, तर कधी अध्यक्षीय भाषण करण्यासाठी. परंतु या तीन जागेवर आपण भाषण करत असताना आपल्या भाषणाचा वेळ हा जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटाचा असावा. आपण जर जास्तीचं बोलायला लागलो तर त्या वक्त्यासाठीही अडचणीचं ठरतं आणि लोक वक्त्याला ऐकायला आली असतात, त्यामुळे तुमच्या भाषणाबद्दल लोकांच्या मनामध्ये आस्था नसते. त्यामुळं मोजकं आणि नेमकं बोलून शिवजयंतीच्या शुभेच्छा देत आपण आपली जागा घेतली पाहिजे. तर हे भाषण याची सुरुवात कशी असावी आणि त्याचा मध्य, त्याच्यामध्ये कोणते मुद्दे असावेत याबद्दल सविस्तर चर्चा करत आपण हे संपूर्ण भाषण या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत. हे भाषण तुम्ही जर तयारी केली तर तुम्ही सभा गाजवल्याशिवाय राहणार नाहीत, हा मात्र आम्हाला विश्वास आहे. तर मित्रांनो, मूळ भाषणाला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. सर्वप्रथम या भाषणाची सुरुवात करत असताना सर्वप्रथम आपण सुंदर आणि दमदार अशा काही ओळी घेऊन आपण सुरुवात करू. त्यापैकी या मराठीमधल्या एका कवीच्या ओळी आहेत. तो कवी म्हणतो की गगनभेदी नजर ज्यांची पहाडसम विशाल काया, गगनभेदी नजर ज्यांची पहाडसम विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो वंदितो प्रभू शिवराया. सर्वप्रथम रयतेचे राजे, शेतकऱ्यांचे कैवारी, कुळवाळी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. आजच्या जयंतीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे अमुक अमुक प्रमुख पाहुणे आणि समोर उपस्थित माता भगिनी बांधवांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्या अगोदर या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे बेबंद शाही पसरली होती. भर दिवसा गावची गावं लुटली आणि जाळली जात होती. आया बहिणीच्या आबरूचे धिंडवडे काढले जात होते. गोरगरीब रयतेला जबरदस्तीने बाटवून त्यांचा धर्म बदलला जात होता. जबर कर आकारणी करून शेतकरी कंगाल केला जात होता. जिकडे तिकडे माजलेल्या बेलगाम बेबंद शाहीमुळं या संपूर्ण महाराष्ट्राचा मसनवाटा झाला होता. आणि अशा धामधुमीच्या काळामध्ये किल्ले शिवनेरीवरती आई जिजाऊंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि इथूनच या महाराष्ट्राच्या सुवर्ण पर्वाची सुरुवात झाली. शिवबाची जडणघडण होत असतानाच मासाहेब जिजाऊंनी शिवबाराजांना सांगितलं होतं की बाळ शिवबा, स्वतःचं राज्य असल्याशिवाय गोरगरीब रयत सुखी होणार नाही, यासाठी रयतेचं राज्य उभा करा, अर्थात स्वराज्य उभा करा. स्वराज्य उभा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अगोदर हातात तलवार घेतली नाही, तर अगोदर शेतकऱ्याचा नांगर हातामध्ये घेतला, इथली भूमी नांगरून काढली, इथल्या माणसाला विश्वास दिला, स्थैर्य दिलं, संरक्षण दिलं. अगोदर संपूर्ण रयत पोटा पाण्याला लावली आणि या शेतकऱ्याचे पोरं सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं रणसिंग फुंकलं. स्वराज्याचा श्रीगणेशा करण्यासाठी शिवबाराजांनी सर्वप्रथम प्रचंड गडावरती आक्रमण केलं, तो गड ताब्यामध्ये घेतला आणि स्वराज्याचा श्रीगणेशा केला. तोरणा गडकोटाच्या पाठोपाठ कोंढाणा, पुरंदर, संग्रामदुर्ग असे एक एक गडकोट घेत या महाराष्ट्राचा मसनवाट करणारी जुलमी राजवट छत्रपती शिवाजी महाराजांनी उपटून फेकून दिली आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रयतेचं लोककल्याणकारी राज्य उभा केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना अवघं 50 वर्षाचं आयुष्य लाभलं आणि या 50 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलशाही आणि आदिलशाही एकदम खिळखिळी करून टाकली. एक लेखक लिहिताना म्हणतो पहा की जर छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य जर 100च्या पार असतं तर या हिंदुस्थानातील प्रत्येक शेतकऱ्याच्या घराला सोन्याचं दार असतं. जगावर राज्य करण्याची महत्वाकांक्षा बाळगून या भारत देशामध्ये आलेले इंग्रज, पोर्तुगीज, डच, सिद्दी यांची समुद्रावरती निरंकुश सत्ता होती. या ताकदीच्या बळावर हे इथल्या हिंदुस्थानातील रयतेवरती अत्याचार करायचे. यांच्यावर वचक बसण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी बेलाग, बुलंद आणि बलाढ्य असा आरमार उभा केलं. या फिरंग्याच्या समुद्रातील वेगवेगळ्या ठाण्याच्या नसा आवळून यांच्या तोंडाला फेस आणला. खरोखरच या अडगळीत पडलेल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी नवी दिशा, नवा विचार आणि नवी नीतिमूल्य बहाल केली. म्हणूनच आजही या महाराष्ट्राचा डंका साता समुद्रापार दणाणतो आहे. जास्तीचा वेळ न घेता मी वाणीला विराम देताना एवढंच म्हणेल की कर सके तो अपने वाणी में वो असर पैदा करो, रुख हवाओं का मोड़ दे वो हुनर पैदा करो. अगर जीना चाहते हो मान सम्मान की जिंदगी तो हर घर में एक एक शिवराय पैदा करो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमची एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवल्याशिवाय राहत नाही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत नवीन दिवशी. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. जय हिंद.